रामकृष्ण हरी.
या महाराजांनी बोलायला सुरुवात केली आणि बोलताना सुरुवात करताना महाराज म्हणाले रामकृष्ण हरी म्हणा. म्हणाले की नाही? सर्वांनी सांगा मोठ्याने, म्हणाले की नाही? मग हे महाराज जर पैसावादी आहे तर ह्यांनी आपल्या देवाचं नाव का घ्यावं?
एक नंबर. हा, शाबास.
तुम्ही आपल्या पार्टीचे आहे ना, त्यांनी म्हणायला पाहिजे होतं ना, जय पैसा पैसा म्हणा, जय पैसा पैसा म्हणा, जय नोटा नोटा म्हणा, चिल्लर चिल्लर का म्हणा ना म्हणा.
अहो, यांच्यासारख्या सद्गुरूची जगामध्ये फार गर्दी झालेली आहे. तुम्ही म्हणाल कसं? आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे पहा, नाव मोठं आणि लक्षण खोटं. हे लोकांना दाखवतात फक्त त्याग. हम पैसे को छूते नहीं, हम पैसे को छूते नहीं, आम्ही पैशाला शिवत नाही, आम्ही पैशाला शिवत नाही. पैसे आम्हाला पाकिटात भरून द्या, पैसे आमच्या खिशात टाका.
अहो महाराज, गोळी लागून तो माणूस मेला त्याचं काही नाही, पण डोळाच वाचला पाहिजे, डोळाच वाचला पाहिजे. या महाराजांनी डोळ्याला किंमत ते डोळाच श्रेष्ठ ठरवला, पण प्राणच जर नसेल तर त्या डोळ्याला तरी काय किंमत? प्राणच जर नसेल तर डोळ्याला तरी काय किंमत? तसे पुण्यच जर नसेल तर त्या पैशाला तरी काय किंमत?
आपण पुण्य कमवण्यासाठी यज्ञ करतो, करतो की नाही करतो? करतो. बिना पैशाचा यज्ञ करता येईल नाही. आपण पुण्य कमवण्यासाठी तीर्थयात्रा करतो, करतो की नाही करतो? बिना पैशाची तीर्थयात्रा करता येईल का? बिना पैशाचं मंदिर बांधता येईल का? नाही. अहो, या महाराजांना म्हणा विटाऐवजी पुण्य वापरा, वाळू आणि सिमेंटचा थर देण्याऐवजी पुण्याचा थर द्या आणि मंदिर बांधून दाखवा. बांधता येईल का?
हीच गत होणार. पैसा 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 करतात, शेवटी पैसाही राहणार नाही आणि पुण्यही उपयोगी येणार नाही. पैशापेक्षा श्रेष्ठ आहे वस्तू, वस्तूपेक्षा श्रेष्ठ आहे माणूस, माणसापेक्षा श्रेष्ठ आहे विवेक, विवेकापेक्षा श्रेष्ठ आहे सत्य, सत्यापेक्षा श्रेष्ठ आहे संत, आणि संत हे सर्वात श्रेष्ठ आहे, सर्वात मोठे आहे, सर्वात थोर आहे. साधू थोर जाणा, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा, साधूच थोर आहे, संतच थोर आहे. का? कारण त्यांच्याजवळ पुण्य आहे, पुण्यामुळे संत श्रेष्ठ आहे.